आनंदरबार दत्तनगर कात्रज मध्ये महापुरुषांच्या जयंती निमित्त अडीचशे अंध सन्मान राष्ट्रसंत आचार्य भगवंत परमपूज्य श्री आनंद ऋषीजी महाराज यांच्या एकशे पंचवीसाव्या जन्म जयंती व मरुधर केसरी पूज्य मिश्रीमलजी महाराज यांची एकशे पस्तीसाव्या जन्म जयंती तसेच लोकमान्य संत पूज्य श्री रूपचंदजी महाराज यांच्या अठ्ठ्याण्णव्या जन्मजयंतीच्या निमित्ताने आनंद दरबार मध्ये अनोख्या उपक्रमाचे आयोजन वात्सल्य मूर्ती पूज्य इंदू प्रभाजी महाराज आदि ठाणा पाच यांच्या पवित्र सानिध्यात करण्यात आले उपस्थित धर्मसभेतील व्याख्यानात पूज्य दर्शन प्रभाजी महाराज सा यांनी आपल्या वाणीतून महापुरुषांच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला सर्व अंधजनांच्या जीवनावर मौलिक शब्दात भरभरून कौतुक केले पौर्णिमा महोत्सवाचे औचित्य साधून अंधजन विकास ट्रस्टच्या अडीचशे अंध बांधवांना भेटवस्तू व महाप्रसादीचे आयोजन यावेळी करण्यात आले या अनोख्या उपक्रमाला सुरेखा लक्षंदजी खिंसरा यांनी गरजूवंतांना भेटवस्तू दिली गौतम प्रसादीचा लाभ राजश्री राजेंद्रजी गुगळे यांना मिळाला कार्यक्रमाप्रसंगी सुयोग भंडारी यांच्या आठ उपवासांची सांगता मंगलमय वातावरणात झाली अंधजन ट्रस्टचे उपाध्यक्ष साळुंखे यांनी भाषणातून गुरु महाराजांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली उपस्थित धर्मसभेचे स्वागत आनंद दरबारचे अध्यक्ष बाळासाहेब धोका यांनी केले या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे सामाजिक कार्यकर्ते सुधीर कोंढरे अंधजन ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर विजय कुमार बोर मुकेशजी छाजेड मनोजजी बोरा शिरूर कासार संघ अध्यक्ष सतीश चोरडिया विजय जी मुनोत आदी मान्यवर उपस्थित होते हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जुगराज चुत्तर दिलीप संचेती प्रमोद राका सुभाष पिरगल विजय लोढा प्रकाश भटेवरा सुनील चोरडिया जवाहर धोका तसेच दरबार दत्तनगरचे सर्व सदस्य महिला मंडळ युवक मंडळ बहुमंडळ यांनी परिश्रम घेतले कार्यक्रमाचे आभार उमेद धोका यांनी मानले सूत्रसंचालन सौरभ धोका यांनी केले बंद करू या को दर्शन दे, दे। मुझको दर्शन दे देना हमसे कुछ इन दृष्टिपातित व्यक्तियों को हम दे जिससे उन्हें दिशा में और यह दिशा हमें बालाताप धोखाधड़ी के माध्यम से प्राप्त हुई है इसलिए मैं आप सभी कार्यकर्ताओं का बहुत ऋण प्रकट करता हूं

आनंद दरबार मेरा कौन है मेरा दरबार आनंद दरबार एक ही लक्ष्य हर जगह पर जाने के लिए परिवार ने भी बोला कि पक्ष तो के लिए इधर जाएंगे पक्षकार लेने के लिए वहां पर जाएंगे वो बोला नहीं बन्नी आनंद दरबार तो या सुयोग के लिए जितना भी धन्यवाद हो तो ना उतना कम है